पुन्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलवर Kishaakaka's Kitchen. मित्रांनो, कर्नाटकामध्ये जर तुम्ही गेलात, म्हैसूर असेल, बेंगलोर असेल, उडुपी असेल, त्या भागामध्ये नाश्त्याचे पदार्थ पूर्ण वेगळे आहेत. इडली सांबार तर असतंच, पण त्याच्याबरोबरीने एक मस्त पदार्थ तिथे मिळतो, तो म्हणजे mysore bonda. भज्यासारखा असणारा हा पदार्थ चवीला इतका मस्त लागतो आणि त्याच्याबरोबर एक स्पेशल चटणी दिली जाते, त्याला म्हटलं जातं railway chutney. या दोन्ही पदार्थ आपण आज करणार आहोत. हे बोंडा तयार करताना कोणकोणती काळजी घ्यायची, बोंडा चवीला चांगले होण्यासाठी आपल्याला काय करावं लागतं, तळताना कुठल्या गोष्टींची काळजी घ्यावी लागते, ह्या सगळ्या गोष्टींचा आज आपण विचार करणार आहोत. आणि ही जी चटणी दिली जाते स्पेशल railway chutney, ती सुद्धा करताना काही गोष्टींचा आपल्याला काळजी घ्यावी लागते. त्या कोणत्या गोष्टींची काळजी घ्यावी लागते हे सगळ्या गोष्टी आपण बघणार आहोत. आणि हे समजण्यासाठी हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत व्यवस्थित बघा. आणि हा व्हिडिओ किंवा ही रेसिपी तुम्हाला आवडली तर या रेसिपीला एक आपला लाईक द्यायचा आहे, आपल्या सर्व मित्रमैत्रिणींना ही रेसिपी शेअर करायची आहे. आणि आमच्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल किंवा आमच्या चॅनल बघताय पण अजून तुमचा सबस्क्राईब मिळाला नसेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग बघूया ही मैसूर बोंडाची मस्त रेसिपी. आता या मैसूर बोंड्यासाठी लागणारे साहित्य आपण पहिल्यांदा बघून घेऊया. मैसूर बोंड्यासाठी आपण इथं 2 कप म्हणजे पाव किलो मैदा घेतलेला आहे. त्याच्यासाठी 200 मिलीलिटर किंवा 200 ml त्याच्यामध्ये आपण दही घेतलेलं आहे. दही आंबट नसावं, गोडसर दही घ्या, जास्त आंबट दही घेऊ नका. त्याच्यामध्ये आपण थोडासा हिंग घालणार आहोत, एक पाव चमचा. त्याच्याशिवाय आलं लागेल आपल्याला साधारण 1 चमचावर बारीक चिरलेलं. जिरे लागतील थोडेसे, अर्धा चमचा. काळे मिरे थोडेसे चवीपुरते घालायचे आहेत आपल्याला. काळे मिरे जे आहेत ते थोडे मोठे मोठे भरडून घेतलेले आहेत आपण किंवा चेचून घेतलेले आहेत. आपल्याला कढीपत्ता लागेल बारीक चिरून घेतलेला, मिरची लागेल बारीक चिरून घेतलेली आणि अर्धा चमचा सोडा घेतलेला आहे आपण. या सगळ्या साहित्याचा वापर करून आपला mysore bonda आपण करणार आहोत. आता आपण हा mysore bonda करायला सुरुवात करू. त्यासाठी आपण पहिल्यांदा हा मैदा घेणार आहोत आणि या मैद्यामध्ये आपण 200 ml जे दही घेतलेलं आहे ते आपण दही घालून घेणार आहोत. याच्यामध्येच आपण आल्याचे तुकडे घेतलेले आहेत छोटे छोटे, ते घालून घेणार आहोत. जिरे घेतलेले आहेत 1 चमचा, ते घालून घेणार आहोत. काळे मिरे थोडे घेतलेले आहेत बारीक चेचून आणि कढीपत्ता. त्याशिवाय 1 चमचाभर मिरची घेतलेली आहे बारीक चिरून आणि अगदी अर्धा चमचा, अर्धा टीस्पून इथं आपण सोडा घेतलेला आहे, खायचा सोडा, तो घातलेला आहे. आणि याच्याशिवाय आपण थोडा हिंग घालून घेणार आहोत त्याच्यामध्ये आणि याच्याबरोबरीनं चवीनुसार मीठ घालून घ्यायचं याच्यात. आणि पाणी न घालता आपण हे सगळं व्यवस्थित मिसळून घेणार आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे आपल्याला एकसारखं. याच्यामध्ये आवश्यकता असेल तर दहीच घाला, याच्यामध्ये पाणी अजिबात घालू नका. पाणी न घालता आपण हे पीठ जे आहे हे अगदी व्यवस्थित याचं बॅटर करून घेणार आहोत. हे फेटून घ्यायचं आहे व्यवस्थित.
या पद्धतीनं अगदी व्यवस्थित पीठ जे आहे ते व्यवस्थित फेटून घ्या.
त्यात लागेल तसं दहीच घाला, ह्याच्यामध्ये पाणी घालू नका. हे पीठ जे आहे ते या पद्धतीनं फेटून घ्यायचं आहे आणि हे आपण फेटून एक 10 मिनिटं बाजूला ठेवणार आहोत, ह्याला रेस्ट देणार आहोत. हे पीठ आपलं मुरतंय तोपर्यंत आपण चटणी करून घ्यायची. आता ही जी स्पेशल चटणी दिली जाते या मैसूर बोंड्याबरोबर, त्या चटणीसाठी लागणारं साहित्य, त्यामध्ये आपण 1 कप इथं फुटाण्याची डाळ घेतलेली आहे, 1 कप फुटाण्याची डाळ घेतलेली आहे. त्याच्यासाठी 2 मोठे चमचे खोबरं घेतलेलं आहे, ओलं खोबरं. त्याच्यानंतर कोथिंबीर घेतलेली आहे थोडीशी, त्याच्यानंतर आलं घेतलेलं आहे, लसूणाच्या एक 2-3 पाकळ्या आहेत, त्याच्यानंतर मिरच्या आहेत 2 आणि चिंचेचा 1 चमचाभर आपल्याला कोळ लागेल आणि चवीनुसार मीठ. या सगळ्या गोष्टीचा वापर करून आपण ही मस्त चवीची railway chutney करणार आहोत. आता या रेल्वे चटणीसाठी सर्वप्रथम आपण मिक्सरमध्ये 1 कप फुटाणा डाळ जी घेतली होती आपण, 1 कप फुटाणा डाळ जी घेतली होती ती घेणार आहोत. त्याच्यानंतर याच्यामध्ये आपण ओलं खोबरं जे घेतलं होतं, 2 मोठे चमचे ओलं खोबरं घेतलेलं आहे, ते घालून घेणार आहोत. त्याच्यामध्ये कोथिंबीर घालून घ्यायची आहे, थोडी मिरच्या घालून घ्यायच्या आहेत, त्याच्यानंतर लसूण घालून घेणार आहोत, आलं 1 इंच घालून घ्यायचं आहे आणि चिंचेचा कोळ घालून घेणार आहोत.
चटणीसाठी असणारा सगळ्यात महत्त्वाचा घटक म्हणजे चवीनुसार याच्यामध्ये आपण मीठ घालून घ्यायचं आहे.
आणि हे सगळं आपण बारीक वाटून घेणार आहोत एकदम फाईन पेस्टमध्ये. आता ही आपली चटणी वाटून झालेली आहे. ही चटणी आपली वाटून झालेली आहे. आपण आता ही चटणी भांड्यात काढून घेऊ आणि ह्याच्यामध्ये जेवढं लागत असेल तेवढं ह्याच्यामध्ये आपण पाणी घालून घेणार आहोत. हे भांडं व्यवस्थित धुवून आपण ह्याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. ही चटणी थोडीशी पातळसरच असते.
ही चटणी जी आहे ती या पद्धतीनं जी घट्ट होती मगाशी त्या पाणी मिसळल्यानंतर अगदी व्यवस्थित कन्सिस्टन्सी त्याची आलेली आहे. या स्टेजला परत थोडंसं मीठ बघून घ्या, मीठ कमी असेल तर मीठ ॲडजस्ट करून घ्या. आणि आता आपण ह्या चटणीला फोडणी देणार आहोत. आता फोडणीसाठी आपण तेल घेतलेलं आहे. तेलामध्ये मोहरी घालून घ्यायची आहे. मोहरी तडतडली, गॅस बंद करून घेऊ आणि त्याच्यामध्ये आपण उडीद डाळ घालून घ्यायची आहे. उडीद डाळ जरा तांबूस रंगावर आली की त्याच्यामध्ये आपण कढीपत्ता घालून घेणार आहोत. ही फोडणी जी आहे ती फोडणी आपण या चटणीवर घालून घेणार आहोत. अशा तऱ्हेनं ही आपली चटणी तयार झालेली आहे, railway chutney तयार झालेली आहे. आता आपण बोंडाच्या तयारीला लागू. आता आपण हे mysore bonda जे आहेत ते तळून घेणार आहोत. त्यासाठी तेल घेतलेलं आहे आपण आणि हाताला थोडं पाणी घ्या आणि बॅटर घेऊन या तेलामध्ये, गरम तेलामध्ये सोडून घ्या आणि छोटे छोटे बोंडे तळायला टाका. आणि हे सगळे बोंडे जे आहेत ते व्यवस्थित तांबूस रंगावर आपल्याला तळून घ्यायचे आहेत. बोंडे तळून झाले की त्याचे साईडने येणारे जे बुडबुडे असतात ते कमी झालेले असतात, म्हणजे समजायचं की आपले बोंडे तळून झालेले आहेत. असे सोनेरी रंगावर व्यवस्थित सगळे बोंडे तळून काढून घ्या आणि याच पद्धतीनं आपण सगळे बोंडे जे आहेत ते तळून घेणार आहोत. अशा तऱ्हेनं हे आपले सगळे बोंडे जे आहेत ते तळून झालेले आहेत. आता आपण ते सर्व करू.
मित्रांनो, हे आपले मस्त बोंडे तयार झालेले आहेत. अगदी सॉफ्ट, आतल्या बाजूनं अगदी व्यवस्थित फुगलेले बोंडे तयार झालेले आहेत. आणि ह्या चटणीबरोबर तुम्ही जर खाल्लात तर ह्याची चव अप्रतिम लागते. हे बोंडा सर्व करण्यासाठी सर्वप्रथम एका बाउलमध्ये चटणी घ्यायची आहे. या पद्धतीनं चटणी घ्या आणि चटणीमध्ये हे बोंडा असे बुडवून घ्यायचे आहेत आणि ही डिश या पद्धतीनं सर्व करायची.